जिल्ह्याची लोकसंख्या पन्नास लाखांवर पोहोचली असून सध्या शिक्षण व नोकरीच्या स्पर्धेत विवाहाचे वय वाढू लागल्याने एक किंवा दोन अपत्यावर कुटुंब नियोजन करणाऱ्यांची संख्या वाढली आहे. मागील तीन वर्षात सोलापूर शहर जिल्ह्यातील छत्तीस हजार पती पत्नींनी कुटुंब नियोजनाची शस्त्रक्रिया करून घेतल्याची माहिती जिल्हा परिषदेच्या आरोग्य विभागाने दिली आहे. पूर्वी विशेषतः ग्रामीणमध्ये पंचवीस ते तीस वर्षांपूर्वी एका कुटुंबात सरासरी आठ ते दहा सदस्य असायचे. शिक्षण नोकरीसाठी फार शिक्षण नोकरीसाठी फार स्पर्धा नव्हती आणि जगण्यासाठी खूप पैसा कमवण्याची अपेक्षा देखील नव्हती. वयाच्या विसाव्या वर्षातच विवाह होत होते. पण आता वयाच्या पंचवीस वर्षांपर्यंत शिक्षण, त्यानंतर नोकरीसाठी संघर्ष आणि तिसाव्या किंवा पस्तीसाव्या वर्षी आर्थिक स्थैर्य आल्यानंतर विवाह अशी स्थिती आहे. पुढे नोकरीतील स्पर्धा, उच्च पदांपर्यंत जाण्याचे स्वप्न आणि त्यातच मुलांच्या शिक्षणावरील वाढलेला खर्च, रोजच्या कामातून मुलांचा सांभाळ करण्याची कसरत, दूषित झालेले सामाजिक वातावरण अशा कारणांमुळे मागील चार पाच वर्षात हम दो हमारा एक किंवा दोनच असा विचार करणाऱ्यांची संख्या वाढली. दुसरीकडे बदलत्या जीवनशैलीमुळे आयुर्मान देखील कमी झाले असून सध्याचे आयुर्मान सरासरी पंच्याहत्तरपर्यंतच हेही त्यामागे कारण आहे. लोकसंख्या वाढीवरील नियंत्रणासाठी हम दो हमारे दोन चा नारा दिला जातो, पण अनेक जण विवाहच करत नाहीत आणि अनेक जण एकाच अपत्यावर कुटुंब नियोजन करत आहेत. त्यामुळे शाळांमधील पटसंख्या देखील दिवसेंदिवस कमी होत असल्याचे शिक्षण विभागाचे निरीक्षण आहे. तीन वर्षातील आकडेवारी आपण पाहूया. सन कुटुंब नियोजन शस्त्रक्रिया दोन हजार बावीस ते तेवीस बारा हजार चारशे छप्पन्न, दोन हजार तेवीस ते चोवीस अकरा हजार चारशे त्र्याहत्तर, दोन हजार चोवीस पंचवीस बारा हजार पाचशे दोन, एकूण छत्तीस हजार चारशे एकतीस. मुलगा मुलगी यातील भेद आता जनजागृतीमुळे कमी होतोय. सरकारी दवाखान्यामध्ये प्रसूतीसह कुटुंब नियोजन शस्त्रक्रिया मोफत आहे. मुलगा मुलगी यातील भेद आता जनजागृतीमुळे कमी झाला आहे. सरकारी नोकरी व निवडणूक लढण्यासाठी दोनच अपत्यांची असलेली अट अशा कारणामुळे सध्या एक किंवा दोन अपत्यांवर कुटुंब नियोजनाची शस्त्रक्रिया करणाऱ्यांची संख्या वाढत आहे, अशी माहिती सोलापूर जिल्हा परिषदेचे जिल्हा आरोग्य अधिकारी डॉक्टर संतोष नवले यांनी दिली आहे. पंचवीस ते तीस वर्षांपूर्वी एकत्रित कुटुंबामुळे भावा बहिणींची संख्याही मोठी होती. त्यातून पुढे पणजोबा, आजी आजोबा, आई वडील, मावशी, मावस भाऊ बहीण, चुलत भाऊ, मामा, काका असा नात्यांचा विस्तार झाला. अडचणीच्या काळात या नात्यांचा प्रत्येकाला आधार होता. पण सध्या एक किंवा दोन अपत्यांवर कुटुंब नियोजन करणारे वाढत असून हे प्रमाण असेच राहिल्यास आगामी पन्नास वर्षात त्यातील बरीच नाती नष्ट होतील आणि मुलांना सख्खे, मावस, चुलत अशा नात्यांची माहिती पुस्तकातून द्यावी लागेल, अशी ही चिंता व्यक्त होत आहे.